तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, अशा प्रकारे हे सगळं खाद्यपदार्थ रोहित भाईंनी विक्रीसाठी मांडलेले आहेत. काय म्हणता रोहित भाई?
काय नाही, गणपती आणि लक्ष्मीमुळे बाजारपेठ चांगली फुललेली आहे आणि सगळ्यांना भरपूर गिराईक झालेला आहे आणि माल पण सगळा संपलेला आहे आज.
आहे ना? तर चिवटे मिठाई, तर यांचं शॉप पण इथं इथं मागे ह्या साईडला आहे. काय बोलतो बाया? तर असे फ्रूटचे पण गाडे भरपूर लागलेले आहेत इथं मित्रांनो. चला, तुम्हाला डायरेक्ट सुभाष चौकच दाखवतो. बघू शकता मित्रांनो तुम्ही. काय नाही, ब्लॉगिंग चालू आहे. अशा प्रकारे अननस पण आहेत, बघू शकताय. तर पूर्णपणे असं आपलं सुभाष चौक आज फुल झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हो, पलीकडल्या साईडला सुद्धा गाडी लागलेली आहेत मित्रांनो.
1.5 किलो 100, 1.5 किलो 100.
इकडं पण समीर भैया, काय म्हणतो समीर भैया, कशा प्रकारे गिरेक?
गिराईक चांगलं, एक नंबर गिराईक आहे सगळं.
चालू आहे ना? तर बघू शकता, एक रंगीबेरंगी जिलबी आज स्पेशल आहे. तर इथं पान शॉप, पानचं पण आहेत. फुलांसाठी पण भरपूर गर्दी आहे. काय बोलतो भैया? तर हो, इथं सुद्धा भरपूर असं खाद्यपदार्थ मस्त वगैरे ठेवलेले आहेत. हा, चला चला. बघू शकताय.
शूटिंग निकाल रहे हो.
लाडू कसे तो?
ले ले.
लाडू कसे आहेत पण, कस किलो आहे?
लाडू का?
हा.
कोणते पाहिजे सांगा.
कोणचे कोणचे आहेत आपल्याकडे?
मोतीचूर आहेत.
हा.
हे आहेत आपले बुंदीचे लाडू आहेत, बेसन लाडू आहेत.
होय.
बुंदीचे लाडू 160 आहेत.
हा.
आणि बेसन लाडू 240 आहेत, मोतीचूर 240 आहेत.
हो का?
हां.
अजून स्पेशल काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडं आज स्पेशल मोदक आहेत.
मोदक कोणचे?
प्युअर खव्याचे मोदक, प्युअर खव्याचे माव्याचे.
दाखव दाखवा बरं. तर स्पेशल मोदक दाखवण्याचा बघू शकता. इथं पण रंगीबेरंगी असे जिलेबी आहेत. हवा तर अशा प्रकारे मोदक.
एक खाऊन बघ ना तू. तोंड गोड कर. अय आई, काय पाहिजे?
तर बघा, एक या प्रकारे मोदक यांचे आहे, स्पेशल मोदक आहे, बघू शकता तुम्ही.
60 रुपये किती देऊ?
शिवपार्वती स्वीट होम यांनी सुद्धा बाहेर स्टॉल लावलेला आहे, बघू शकताय. स्पेशल चकल्या, आता हे चकली, अशा प्रकारे यांचं पूर्ण भरपूर आहे. काय म्हणतो आकाश भाऊ, घेतलं का? होय.
लाडू, म्हैसूर पाक पण आहे, बघू शकता तुम्ही. कसा हिशोब करताय तुम्ही नेमका? कॅल्क्युलेटरवर का?
हा.
चला भाऊ.
के लिए उद्या गणपतीच्या.
हा, येऊ ना, 100%.
जरा
100% करू भाऊ, काय ना अडचण.
बघा.
101% येऊ का?
तुझ्या दोस्ताला लावलाय बाबा ते.
तर फुलांची पण गर्दी भरपूर आहे असं बघू शकताय तुम्ही. क्या बोलतो भैया? किंवा आग्रा. तर आपले माळी मामा, माळी मामा, आज लयच भरलेलं आहे, काय भानगड आहे? होय, लयच भरलेलं आहे आज म्हणलं. आज लक्ष्मी आहेत का नाही? होय मामा, किती किती रुपये वाले हार आहेत आपल्याकडे? हा, मला असंच काढायचंय, असंच काढायचंय मला.
500ला दोन, 400ला दोन, 300ला दोन, 200ला दोन.
100ला दोन.
100ला दोन.
अशा प्रकारे मित्रांनो, असे भरपूर व्हरायटीमध्ये आज हार आहेत आपल्या मामांकडे. यांचा पत्ता बघू शकता तुम्ही, DS सिंधीच्या बरोबर समोरच. आलो तिकडलं शूट घेऊन. हा हा, करतो करतो. बघू शकता, आज बाजारपेठ पूर्ण आता सध्याला मोकळी, कारण की आज मी लवकर आलोय. थोड्या वेळाने भरपूर अशी गर्दी होती. हे बघू शकताय, प्रगती स्वीट होम बघू शकता. यांनी सुद्धा आज स्टॉल बाहेर मांडलेला आहे. यांचं आतमध्ये दुकान आहे आणि लवकरच समोसा, ढोकळा असं पण खाद्यपदार्थ चालू करणार आहेत. बघू शकताय तुम्ही. इकडं आमचा मित्र ओंकार भाऊ. काय म्हणतो ओंकार?
काय नाही.
आज कस काय चालू आहे?
एक नंबर, एक नंबर आहे.
हा ना? तर याच्याकडे पण भरपूर व्हरायटी आहे. हा भाई, या जार लिहिलो ना यार. इथं सुद्धा DS सिंधीचं असं भरपूर असं कंस्ट्रक्शन चालू आहे. लवकरच ही सुद्धा आपल्या सेवेत होईलच. काय म्हणता मामा, कुठं कुठे चाललेत? हा, चालू आहे चालू आहे, जार वाटत चालू आहे. हा हा, घेतो घेतो, चाल. हा हा. हा, निघतंय ना. तर मेन रोडलाच नाही तर बघू शकता तुम्ही, आपल्या IDBI शेजारीच असलेलं आपलं सोरटे बंधू यांचं कमलाई स्नॅक्समध्ये पण आज भरपूर अशा व्हरायटीमध्ये पूर्ण खाद्यपदार्थ आहेत.
स्पेशल गुलाबजामुन पण आहे. कुठे गेला भैया? कोणच नाही काय? <laughs> तर म्हैसूर पाक पण अवेलेबल आहे इथं. चकल्या आपलं, सॉरी, काय म्हणते त्याला?
करंजी.
हा.
करंजी.
करंजी. बर, अजून काय काय?
गुलाबजाम, बालुशाही, चकली, भाकरवडी.
हा, अजून?
मोतीचूर लाडू, बुंदी लाडू, मैसूर पाक.
आपल्याकडे भैया स्पेशल काय आहे?
स्पेशल आपली जामुन आहे इथं.
हा.
मोतीचूर लाडू आहे.
मोतीचूर लाडू, म्हैसूर. बघू शकता मित्रांनो म्हैसूर पाक. तर अशा प्रकारे इथं सुद्धा तुम्ही व्हिजिट देऊ शकताय. आणि विशेष म्हणजे बघू शकताय, नमकीनमध्ये पण इथं मका चिवडा पण अवेलेबल आहे. मका चिवडा आहे. अजून काय काय भैया? ही डाळ आहे.
डाळ आहे, मसाला शेव.
मसाला शेव, प्लेन शेव. अशा प्रकारे इथं पण भरपूर व्हरायटी आहे. चालतंय, येऊ भैया. चला सर. बघू शकताय तुम्ही की आज करमाळ्याची बाजारपेठ चांगली फुलली आहे म्हणून. तर हा ब्लॉग एवढाच मी आधी पोस्ट करतो. धन्यवाद आणि नक्की बघा बरं का पूर्ण ब्लॉग.